नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा घटक आहे एक समान गतीकरता वेग काल आलेख. यामध्ये त्यांनी एक उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे की एक रेल्वे जी आहे ती काय आहे, एक रेल्वे गाडी एक समान वेगाने प्रति तास 60 किलोमीटर याप्रमाणे 5 तास सातत्याने गतिमान आहे. या एकसमान गतीकरता वेग आणि काल यांच्यातील बदल वेग काल आलेखाने आकृती 1.7 1.7मध्ये ती दाखवलेली आहे. आता यामध्ये बघा काय समजून घ्यायचं आहे आपल्याला की एक रेल्वे गाडी आहे ती प्रत्येक तासाला प्रति तास ती 60 किलोमीटर वेगाने 5 तास सलग अशी जाते. मग त्यांनी आता इथे एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस घेतलेला आहे आलेख कागदावरती. तर त्यामध्ये बघा आता हा जो एक्स ॲक्सिसवर त्यांनी काय दाखवलं आहे, तास दाखवलेत म्हणजे कालावधी दाखवलेला आहे आणि या वाय अक्षावरती वेग किलोमीटर पर तास असा दाखवलेला आहे, प्रमाण इथे त्यांनी घेतलेलं आहे. आता त्यांनी विचारलं आहे काय की रेल्वेने 2 ते 4 तासांच्या दरम्यान कापलेले अंतर कसे काढता येईल. तर <coughs> 2 ते 4 तास म्हणजे मग आता इथं 1 2 3 4 5 6 असे हे तास लिहिलेले आहेत आणि 2 आणि 4 तासात ती किती, मग 5 तास त्यांनी आपल्याला इथे हे जे प्रश्नात सांगितलेलं आहे त्याचा वापर करून आपण ते काढू शकतो. म्हणजे ती पहिले 5 तास म्हणजे हा 1 तास 2 तास 3 तास अशाप्रमाणे हे पहिले 5 तास जे आहेत या 5 तासांमध्ये त्यांनी दुसऱ्या आणि चौथ्या तासातलं अंतर कापलेलं काढायला सांगितलेलं आहे. म्हणजे मग ती 2 तासामध्ये प्रति तास ती किती जाते, 60 किलोमीटर वेगाने जाते. मग 2पासून ह्या 60पर्यंत आपण काय करायचं, इथे हा बिंदू घ्यायचा ए बिंदू, म्हणजे ती एका तासामध्ये दुसऱ्या तासात एका तासात 60 गेली, दुसऱ्या तासात पण ती 60 गेली. त्याचप्रमाणे ह्या चौथ्या याच्यामध्ये ती तेवढाच वेग पहिल्या 5 तासात म्हणजे हा 5पर्यंत 60चा वेग तिचा कंटिन्यू होता म्हणून ते पण इथे लिहिले. म्हणजे T1 T2 आपल्याला इथे मिळून गेले. आणि हे काय आहेत? A B C D हे पॉईंट आहेत. म्हणजे हा चौकोन इथे तयार झाला. आता 2 ते 4 तासांच्या दरम्यान रेल्वे गाडीने कापलेल्या अंतराचा व आकृतीतील एका चौकोनाच्या क्षेत्रफळाचा संबंध आहे का, आणि इथे त्वरण किती आहे असं त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे ह्या चौकोनाचा रेल्वे गाडीनी आणि रेल्वे गाडीनी कापलेल्या अंतराचा काही संबंध, क्षेत्रफळाचा काही संबंध आहे का असं त्यांनी विचारलं आणि त्वरण किती विचारलं. एकसमान त्वरणित गती करता वेग काल आलेख बघा. आता ठराविक कालावधीनुसार एका कारच्या वेगात होणारे बदल सारणीत दिलेले आहेत. म्हणजे एक कार आहे, ती काय करते, तिचा काल त्यांनी वेग काल हा सेकंदात दिला आणि वेग मीटर पर सेकंदात दिलेला आहे. तर ती काय करते, पहिल्या ह्याच्यामध्ये ती दोन्ही तिचं शून्य दाखवलं, म्हणजे ती स्थिर आहे, एका ठिकाणी उभी आहे. पुढच्या 5 सेकंदात ती किती, 5 सेकंदात तिचा वेग किती आहे? 8 मीटर पर सेकंद. 8 मीटर ती काय करतीये, जातीये शून्यपासून. तसेच 10 सेकंदात ती 16 जातीये. अशी ती 35 सेकंदामध्ये 56 <coughs> मीटर पर सेकंद जातीये. मग इथे तो आलेख दाखवलेला आहे. मग ती इथे एक्स अक्ष वाय अक्ष दाखवलेला आहे. एक्स अक्षावरती काल घेतला आहे म्हणजे सेकंदात घेतला आहे आणि वाय अक्षावरती वेग घेतला आहे मीटर पर सेकंदामध्ये. आता हा शून्य म्हणजे एक्स अक्ष वाय अक्ष जिथे स्वतः एकमेकाला छेदतात ते, आणि 5, 10, 15 हे काय आहेत, वेळ काल सेकंदामध्ये लिहिलेत आणि वाय अक्षावरती मीटर पर सेकंदामध्ये वेग लिहिलेला आहे. मग इथल्या ह्या आलेखावरनं काय करणार की आपण 5 सेकंदामध्ये ती किती जाते, 8 जाते. मग इथे ह्या दोघांचा जो एकत्र एक बिंदू येतो तो इथे आपण त्यांनी प्लॉट केला. त्यानंतर 10मध्ये 16, म्हणजे अशाप्रमाणे ही पूर्ण इथपर्यंत 40 पर्यंत घेतलं, एक पुढे अजून आकडा पण 35पर्यंतच आपल्याला त्यांनी इथे दिलेलं आहे, 35 ते 56पर्यंत एवढं दाखवलेलं आहे. आणि त्यातनं जाणारी ही एक रेषा काढलेली आहे आणि हे पॉईंट सगळे त्यांनी जोडलेले आहेत. आता इथे बघा त्यांनी आकृती आपल्याला ह्या आलेखाचं विश्लेषण पण दिलेलं आहे की त्यांना काय म्हणायचं आहे. मग <coughs> तो आलेख काय दाखवतो की ठराविक कालावधीत वेगामध्ये समान बदल होतो. हा वेग त्वरणित असून त्वरण एक समान आहे. प्रत्येक 5 मिनिटात वेगात किती बदल होतो, तर वेग जर त्यांनी इथे आता बघा तुम्हाला इथे दिसते की 5 10 म्हणजे 5-5 सेकंदांनी प्रत्येक वेळ वाढत गेलेले आहे. त्याचप्रमाणे 8 16 16, 8 दुणे 16, 8 त्रिक 24 असं 8 8नी हा काय झालेलं वेग पण वाढत गेलेला आहे आणि तो त्वरणित आहे. त्वरण कसं आहे? एक समान आहे, म्हणजे समान 8 किलोमीटरच प्रत्येक वेळेला ती जाते आणि प्रत्येक 5 मिनिटातच ती वेग बदलतो आहे. म्हणजे वेळ जेवढा लागतो आहे तेवढाच ते वेगसुद्धा आहे. म्हणजे सर्व त्वरणित गतीसाठी वेग काल आलेख हा सरळ रेषा असतो, इथे जसं आपल्याला दाखवले ते. आता नैक समान त्वरणित गतीसाठी वेग काल आलेख वेळेनुसार त्वरणात होणाऱ्या बदलानुसार कोणत्याही आकाराचा असू शकतो. म्हणजे आता इथे जर हे सेकंद त्यांनी असे दाखवलेत तर इकडे वेगामध्ये जर काही कमी जास्त बदल असता तर तो काय असता? नैक समान, म्हणजे एकसारखा हा आलेख आला नसता, ही रेषा सरळ आलेली नसती. त्या आता इथे काय की ह्या आलेखाच्या याच्यानुसार त्यांनी काय विचारले की कारने 10 सेकंद आणि 20 सेकंद या कालावधीच्या दरम्यान कापलेले अंतर आपण मागील रेल्वे गाडीच्या उदाहरणाप्रमाणे काढू शकतो. आता 10 आणि 20 सेकंद त्यांनी सांगितले, म्हणजे आपण हे रेल्वे गाडीचं उदाहरण कसं 2 ते 4 त्यांनी आपल्याला सांगितलं होतं, त्या कालावधीत ती किती गेली, त्याचं हे 10 ते 20मध्ये विचारले. मग 10मध्ये ती किती गेली आहे? 16 गेली आहे. आणि 20मध्ये ती किती गेलेली आहे? 32 गेलेली आहे. हे बघा. मग आता आपण ते काय करणार आहोत? <coughs> मात्र या ठिकाणी कारचा वेग हा स्थिर नसून एक समान त्वरणामुळे तो बदलत आहे. अशा वेळी आपण दिलेल्या कालावधीत कारचा सरासरी वेग वापरून काय करू शकतो? कापलेलं अंतर काढू शकतो. मग आलेखावरून काय दिसते आपल्याला? सरासरी कशी काढायची ते आपल्याला माहिती आहे. त्याप्रमाणे 32 अधिक 16 छेद 2 हे सरासरी काढण्याचं सूत्र आहे आपलं. म्हणजे आणि बरोबर म्हणजे जेवढे काही आकडे असतील त्या सगळ्यांची बेरीज छेद ती जेवढे आकडे आहेत ते नंबर्स म्हणजे 2, म्हणून इथे 2, मग हे किती आलं? 24 मीटर पर सेकंद. हे तुम्ही गणितामध्ये सरासरी शिकलेले आहात, त्यामुळे तुम्हाला जास्त याबद्दल काही माहिती सांगायची गरज नाही. आता याला दिलेल्या कालावधी म्हणजे 10 सेकंदाने जर गुणलं, म्हणजे या 24 मीटर पर सेकंदला 10ने गुणलं तर 240 मीटर आपल्याला मिळतं. मग आता इथे त्यांनी काय सांगितले, मागील उदाहरणाप्रमाणे कारने कापलेले अंतर चौकोन ABCDच्या क्षेत्रफळा एवढे असेल याची पडताळणी करून पहा. मग आता इथे हा जो आधीच्या रेल्वे गाडीमध्ये जो आपण चौकोन बघितलेला होता हा ABCD, याच्या क्षेत्रफळात एवढेच हे पण क्षेत्रफळ आहे का या कारच्या यांनी हे केलेलं. मग आपण काय करणार आहोत इथे, चौकोन ABCD, area of चौकोन ABCD बरोबर एरिया ऑफ AECD, म्हणजे हा जो आहे ना AECD हा चौकोन आणि अधिक त्रिकोण AEB म्हणजे हा त्रिकोण <coughs> यांची बेरीज म्हणजे बरोबर हे आपल्याला इथे त्यांनी विचारले चौकोन ABCDच्या बरोबर हे असं काढा. तर हे पण आपण गणितामध्ये शिकलेलं तर तुम्हाला काढता येईल. तर अशा प्रकारे आपण एक समान गतीकरता वेग आणि काल आलेख आणि त्वरणाचा गतीकरता वेग काल आलेख यांचा अभ्यास केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत काय करूयात आपण आता इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.